मागील दोन वर्षांपासून इस्रायलने गाझापट्टीत हल्ले करून गाझापट्टी पूर्णपणे बेचिराख करून टाकली. मात्र इस्रायलकडून करण्यात आलेल्या नरसंहारात जगप्रसिद्ध असलेल्या मायक्रोसॉफ्ट कंपनीचा हात असल्याचं समजताच वानिया अग्रवाल नावाच्या भारतीय वंशाच्या अमेरिकन तरुणीने आपल्या पदावरून पायउतार होत आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. काही दिवसांपूर्वी मायक्रोसॉफ्ट कंपनीचा पन्नासावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र याच कार्यक्रमावेळी स्टेजवर सोहळ्याला उपस्थित असलेल्या Bill Gates, Satya Nadella, Steve Ballmer यांच्यासमोरच थेट त्या क्षणी आपल्या पदाचा राजीनामा तिने दिला. आता हे सगळं प्रकरण काय आहे, वानिया अग्रवाल नेमकी कोण आहे, वानियाने आपल्या राजीनाम्यात नेमकं काय म्हटलं आहे, हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. Vaniya अग्रवालने ॲरिझोना स्टेट युनिव्हर्सिटीमधून आपलं शिक्षण पूर्ण करत सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये बॅचलर्स ऑफ सायन्समध्ये डिग्री प्राप्त केली. दोन हजार सतरामध्ये महत्त्वाच्या आणि प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या ग्रेस हॉपर स्कॉलरशिपमध्ये मिळालेल्या पस्तीस विद्यार्थ्यांना वानिया अग्रवाल सुद्धा एक होती. मायक्रोसॉफ्टमध्ये कार्यरत होण्या अगोदर ती वानियाने विविध भूमिका पार पाडल्या आहेत, ज्यामध्ये दोन हजार पंधरामध्ये ती ॲडगिओ तीजमध्ये चहा सल्लागार आणि सोशल मीडिया व्यवस्थापक म्हणून कार्यरत होती. पुढे दोन हजार सोळा सतरामध्ये ट्रू हेल्थ मेडिकल सेंटरमध्ये वैद्यकीय सहाय्यक आणि रिसेप्शनिस्ट म्हणून देखील वानियाने काम पाहिले आहे. दोन हजार अठरामध्ये वानियाने ॲमेझॉनमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट इंजिनियर म्हणून इंटर्नशिप केली. पुढे सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये पूर्णवेळ ॲमेझॉन कंपनीत ती रुजू झाली. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये ॲमेझॉन सोडल्यानंतर वानिया सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये मायक्रोसॉफ्टमध्ये इंजिनियर म्हणून कार्यरत झाली. मात्र अकरा एप्रिल रोजी वानियाने मायक्रोसॉफ्ट कंपनी सोडण्याचा निर्णय घेतला. तर वानियाने पत्रात नेमकं काय म्हटलं आहे ते सविस्तर पाहू. मी वानिया दीड वर्ष मायक्रोसॉफ्टमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम केल्यानंतर मी आता मायक्रोसॉफ्ट सोडत आहे. कंपनीच्या पन्नासाव्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनमध्ये सत्या नडेला बोलत असताना त्याला रोखताना तुम्ही मला बघितलंच आहे. मला तेव्हा का बोलावंसं वाटलं आणि मी मायक्रोसॉफ्ट का सोडायचं ठरवलं ते आज मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. पॅलेस्टाईनमध्ये इस्रायल करत असलेल्या जिनोसाईडची सुरुवात एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाली. दीड वर्षांपूर्वी मी मायक्रोसॉफ्टमध्ये आले तेव्हा त्या जिनोसाईडचा चालू एपिसोड मी बघत होते. इस्रायलकडून मानवी हक्कांची अंधाधुंद पायमल्ली होत असताना, शाळा आणि हॉस्पिटल नेम धरून उद्ध्वस्त केली जात असताना, वर्णभेदाचा सरळ सरळ पुरस्कार होत असताना आणि U N, I C C, I C J यासारख्या मानवाधिकार संघटनांकडून जागतिक स्तरावर त्याचा उघडपणे निषेध केला जात असताना आपण सगळेच उघड्या डोळ्यांनी त्याकडे बघतोय. मी इकडे लिहित असताना तिकडे इस्रायलनं पुन्हा एकदा सीज फायरचं उल्लंघन केले आणि गाझात पुन्हा एकदा भयंकर हत्याकांडाला सुरुवात झाली. गाझात इस्रायलने पंधरा पॅरामेडिकल स्टाफ आणि रेस्क्यू वर्कर्सना एक एक करत शोधून ठार केले. मी विचार करते तेव्हा माझ्या लक्षात येतं, गाझात सुरू असलेल्या जिनोसाईडला बळ देण्याचं काम माझ्या कष्ट आणि घामातून होतंय. जी कंपनी अशा अंधाधुंद हिंसेत सहभागी आहे त्या कंपनीचा भाग असणं हे माझ्या नैतिकतेला धरून नाही, म्हणून मी राजीनामा द्यायचं ठरवलंय. खरं सांगायचं तर इतर अनेकांसारखीच मीही भारावले होते मायक्रोसॉफ्टमध्ये येताना.
पृथ्वीवरच्या प्रत्येकाला मोठं होण्यासाठी मदत करण्याचा कंपनीच्या मिशनने मला भुरळ घातली होती. मानवाधिकारांचा आदर आणि त्यांचा पुरस्कार करण्याचा कंपनीच्या वचनबद्धतेवर मी विश्वास ठेवला खरा, पण मागच्या दीड वर्षात मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्समधल्या मायक्रोसॉफ्टच्या वाढत्या गुंतवणुकीला मला अंदाज आला. एपीच्या ताज्या बातम्यांमधूनही इस्रायल गाझात करत असलेल्या कृष्णकृत्यांमध्ये मायक्रोसॉफ्टचा तांत्रिक सहभाग असल्याचं समोर आलंच आहे. त्या बातमीत म्हटल्याप्रमाणे इस्रायलचं संरक्षण मंत्रालय आणि मायक्रोसॉफ्टमध्ये एकशे तेहतीस मिलियन अमेरिकन डॉलर्सचा करार झालाय. या कराराअंतर्गत मायक्रोसॉफ्ट अझ्युर आणि ए आय इस्रायलच्या स्टेट सर्व्हेलन्समध्ये योगदान देतात. गाझात पॅलेस्टिनी लोकांना लक्ष्य करून त्यांना ठार मारण्यात या तंत्रज्ञानाचं योगदान आहे. मायक्रोसॉफ्ट इस्रायली सैन्यासाठी काही सेन्सिटिव्ह आणि हायली क्लासिफाईड प्रोजेक्ट्स करत असल्याचं काही गुप्त कागदपत्रांच्या गळतीतून समोर आलंय. टार्गेट बँक, पॅलेस्टिनी नागरिकांची रजिस्ट्री अशा काही प्रोजेक्ट्सना त्यात समावेश आहे. गाझात वाटेल ती मनमानी करायला इस्रायलला मायक्रोसॉफ्ट क्लाउड आणि ए आयची मदत होत आहे. इस्रायलला गाझात जे जे करायचे त्यासाठी हवी ती मदत आपल्या कष्टातून आणि घामातून होत आहे यातून स्पष्ट होतं. त्यामुळे मला प्रश्न पडतो तो असा की आपल्या तंत्रज्ञानामुळे नेमकं एम्पॉवर कोण होतंय? वर्णभेदाच्या राजवटीचा पुरस्कार करणारे अत्याचारी की मनमानी नरसंहार करणारे युद्धखोर? दुर्दैवाने या सगळ्यात मायक्रोसॉफ्टचा सहभाग आहे आणि डिजिटल शस्त्रांची निर्मिती करून मायक्रोसॉफ्ट वर्णभेद, युद्ध, मानवी संहाराला हातभार लावते हे आता सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. आपण या कंपनीचे कर्मचारी असण्यातून आपणही या हिंसाचारात कृत्यात सहभागी आहोत किंवा त्या कृत्यांना आपला मूक पाठिंबा आहे असा संदेश जातो. आपण मायक्रोसॉफ्ट युजर्स किंवा ए आयसाठी प्रत्यक्ष काम करत नसलो तरी आपल्या श्रमांचा परिपाक आहेच, त्या अप्रत्यक्षपणे का होईना. हे सगळं डोळ्यांसमोर घडत असताना आपला वेळ, ऊर्जा, श्रम हे या कंपनीच्या वाढीसाठी खर्ची घालावेत असं मला वाटत नाही. कंपनीच्या इतिहासातल्या कृष्ण कारकिर्दीचा भाग मी असावं हे माझ्या पचनीच पडत नाही. त्यामुळे नोकरीचा राजीनामा देणं हे माझ्यासमोर असलेला एकमेव पर्याय आहे. पण हे कुठेतरी थांबावं असंही मला मनापासून वाटतं. त्यामुळेच माझा राजीनामा कंपनीकडे सुपूर्द करण्यापूर्वीच मायक्रोसॉफ्टने गाझातल्या नरसंहाराला कुठल्याही प्रकारचं खतपाणी घालू नये अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर मी सही केली आहे. कंपनीत असण्याचा शेवटचा काही दिवसांमध्ये मी याबद्दल उघडपणे बोलायला हवं असं मला वाटलं. म्हणूनच परवा आपल्या पन्नासाव्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात मी सत्या बोलत असताना मध्ये बोलले आणि ईमेलही त्यासाठीच लिहिती आहे. माझ्याप्रमाणे मायक्रोसॉफ्टची नोकरी सोडणं हा पर्याय अनेकांसाठी प्रॅक्टिकल नसेल याची मला कल्पना आहे. पण तुम्ही काम करत असताना कंपनीने इस्रायलचा नाद सोडावा, नरसंहार आणि वर्णभेदाला खतपाणी घालू नये अशी मागणी तरी करू शकता. तेवढं प्लीज करा. मायक्रोसॉफ्टने आपल्या मूल्यांशी तडजोड करू नये हे पाहणं आता तुमच्या हातात आहे, त्यासाठी शक्य तेच करा. हे सर्व प्रश्न तिने आपल्या या राजीनाम्यामध्ये मांडलेले आहेत. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.